मी जबाबदार आहे. जेव्हा कोणीही कुठेही मदतीसाठी साद देतो तेव्हा तिथे ए एचा हात मदतीसाठी सदैव असलेला मला हवा आहे आणि त्यासाठी मी जबाबदार आहे. दहा आणि अकरा जानेवारी दोन हजार सव्वीस रोजी अल्कोहोलिक्स अनॉनिमस मालवण या संस्थेचा पंचवीसावा वर्धापन दिन सोहळा काळबादेवी एक्झॉटिका, चिवला बीच, धुरीवाडा, मालवण इथे साजरा होतोय. कृतज्ञता आणि प्रत्येकाने एकेका मद्यपीपर्यंत पोहोचूया. मी जबाबदार आहे. जेव्हा कोणीही कुठेही मदतीसाठी साद देतो तेव्हा तिथे एचा हात मदतीसाठी सदैव असलेला मला हवा आहे आणि त्यासाठी मी जबाबदार आहे.